मैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आज दिवसभरामध्ये काय काय घडलं तर आज आपल्या अठराव्या लोकसभेचा आठवा दिवस होता आणि आजच्या दिवशी पंतप्रधान Narendra modi यांनी भाषणामध्ये मणिपूरचा उल्लेख केला आहे. होय, चक्क मणिपूरचा उल्लेख केलेला आहे. आता आपल्याला वाटत असेल की यांनी मणिपूरचा उल्लेख कसा काय केला, तर एक तर विरोधक त्यांच्या भाषणाच्या वेळेला मध्ये मध्ये मणिपूर मणिपूर सारखे ओरडत होते. शिवाय राष्ट्रपतींचं जेव्हा भाषण झालं, या राष्ट्रपतींच्या भाषणामध्ये पण लोक मणिपूर मणिपूर म्हणत होते. राष्ट्रपतींनी मणिपूरचा उल्लेखही त्यांच्या या भाषणामध्ये केलेला नाही आहे. खरं तर अपेक्षित असतं की गेल्या पाच वर्षामध्ये काय मोठं झालेलं आहे याचं जे काही आहे ते त्यांनी काहीतरी बोलणं, पण त्या बोललेलं नाही. तर आज पंतप्रधानांनी मणिपूरचा उल्लेख केला आणि त्याच्यावर फार काही बोलले नाही की बाबा जे काही झालं ते चुकीचं झालं, आपण आता चांगलं लक्ष देऊ. ते काय म्हणाले, एकोणीसशे त्र्याण्णवला मणिपूरमध्ये असंच काहीतरी झालं होतं, त्याची आठवण ठेवूनच आता आपण काम करूया. म्हणजे काहीतरी आधीचं काढायचं, त्यांना आताचं काहीही बोलायचं नाही आहे. आणि त्यांना हे म्हणायचं होतं की हे जे लोक मणिपूर मणिपूर ओरडतात की नाही, ते राजकारण करत आहेत. अहो राजकारण कशाला, हे जे तुम्ही आज बोलले ते पहिल्याच वेळेला म्हणले असते, बोलले असते तर लोक मणिपूर मणिपूर ओरडले नसते. आणि तुम्ही याच्यापेक्षा चांगलं काहीतरी बोलायला पाहिजे म्हणून लोक ओरडत आहेत. आणि शिवाय विरोधी पक्षाचं कामच हे असतं की देशासाठी महत्त्वाचे जे विषय आहेत ते विषय संसदेमध्ये मांडणं, ते विषय तिथे उभे करणं हे त्यांचं काम आहे. ते त्यांचं काम करत होते आणि तुम्ही तुमचं काम करायला पाहिजे मोदीजी. वळूया दुसऱ्या बातमीकडे. आपल्या राज्यामधल्या विधानसभेचं सुद्धा अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री Eknath shinde यांनी माझी लाडकी बहीण जी काय आहे ती योजना, या योजनेवर रोजच गदारोळ चाललेला आहे. तर आज त्यांनी दोन अटी शिथिल केलेल्या आहे की लोक म्हणत होते का हो बाबा तुम्हाला एकवीस ते साठ ही अट का ठेवली, साठच्या पुढे जर गेलं तर त्या तुमच्या बहिणी नाही आहेत का, ती बहीण तुमची लाडाची नाही आहे का? मग यावेळेला त्यांनी अटी शिथिल केलेल्या आहेत. शिवाय उत्पन्नाची जी अट होती ती पण अट त्यांनी शिथिल केलेली आहे की तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही पिवळं राशन कार्ड दाखवू शकता. आपल्याला माहिती असेल की ही योजना ज्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, कुटुंबाचं अडीच लाखाच्या आत आहे, त्यांना त्यांच्यासाठी, त्यातल्या महिलांसाठी ही योजना आहे. आणि अजून एक ॲडिशन त्याच्यामध्ये झालेलं आहे ते म्हणजे घरातल्या पहिले एकाच महिलेला याचा लाभ घेता येत होता, आता दोन महिला, एक विवाहित आणि एक अविवाहित याचा लाभ घेऊ शकतील असं आज फडणवीस यांनी घोषित केलेलं आहे. तर हे जे काही लाडकी बहीण योजनेचं जे काही पुढे पुढे जाते की नाही, म्हणजे काय की खूपच जास्त इम्प्रूव्हमेंट होत आहे की पटापटा यांना द्यायचीच आहे दीड दीड हजार रुपये पुढचे तीन चार महिने तरी बायकांना. इलेक्शन आलेले आहेत, नाहीतर आतापर्यंत इतक्या अटी त्यांनी शिथिल नसत्या केल्या. कुठल्याही योजनेमध्ये अजून पर्यंतच्या इतक्या पटापटा अटी ज्या आहेत त्यांनी शिथिल केलेल्या दिसत नाही, पण ह्याच्या केलेल्या आहे. चांगली गोष्ट आहे, जेवढ्या महिलांना शक्य आहे त्यांनी सगळ्यांनी याचा फायदा घेतला पाहिजे.
पुढे विधानसभेसोबतच विधान परिषदेचं सुद्धा अधिवेशन सुरू आहे आणि विधान परिषदेमध्ये खूपच एक महत्त्वाचे नेते आहेत कपिल पाटील. हे शिक्षक आमदार आहेत आणि हे नेहमी जे प्रश्न उपस्थित करतात ते खूप महत्त्वाचे असतात, तुम्ही त्यांना कधीच विसरू नका. आज त्यांनी प्रश्न उपस्थित केला की महाराष्ट्रामध्ये कास्ट सेन्सस कधी येणार आहे, महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये जे विष कालवलं गेलं आहे गावागावांमध्ये त्याचं तुम्ही काय करणार आहात आणि आपल्या राज्यामध्ये कास्ट सेन्सस आणून आरक्षणाचा टक्का वाढवून तो नाईन्थ शेड्यूलमध्ये घालण्यासाठी प्रयत्न करणार आहात का, हा प्रश्न त्यांनी तिथे उपस्थित केलेला आहे. आणि दुसरी बातमी पुढे जाऊन जी आहे ती दुधाचे जे आहे ते आंदोलन सुरू होतं. मी कालही एक व्हिडिओ बनवला होता दोन दिवसाआधी. तर दूध आंदोलन सुरू असल्यामुळे दुग्ध उत्पादन मंत्री जे आहेत डेअरी मिनिस्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी आता घोषणा केलेली आहे की गाईच्या दुधाला शेतकऱ्यांना पस्तीस रुपये इतका भाव मिळणार आहे. म्हणजे शेतकरी पस्तीस रुपये लिटरनी दूध विकेल आणि नंतर ते मधले जे काही लोक आहेत त्यांच्याकडून पास होऊन पुढे ते दुधाची किंमत दुप्पट होते आणि ती साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर पर्यंत आज गेलेली आहे शहरामध्ये दुधाची किंमत. त्यांनी पस्तीस रुपये भाव दिलेला आहे. खरं म्हणजे शेतकऱ्यांची मागणी आहे चाळीस रुपये, कारण सरकारच म्हणतं की एक लिटर दूध उत्पादन व्हायला चाळीस रुपये खर्च येतो. गाय किती रुपयाला झालेल्या आहेत आज? गाय आणि म्हैस घ्यायला गेलं तर एक लाखाच्या जवळपास तुम्हाला पैसे भरावे लागतात, तेव्हा कुठे एक गाय विकत घेता येते, तिचा चारा, तिला वर्षभर बाकीचे सगळं मेंटेनन्स आणि या सगळ्याचा खर्च एका लिटरला चाळीस येतो आणि यांनी पस्तीस दिलेला आहे. पण ठीक आहे. त्यानंतर पुढची बातमी तुम्हाला शेजारी स्क्रीनवर दिसत असेल, हाथरसमध्ये खूप मोठी दुर्घटना झालेली आहे. आपल्याला माहिती आहे चेंगराचेंगरी झालेली आहे. एका भोंदू बाबाच्या मागे अडीच लाख लोक त्या सत्संगाला गेले आणि तिथे चेंगराचेंगरी झाली. या बाबाने असं सांगितलं की माझ्या पायाची जी काही धूळ आहे, मी जिथून चालेल तिथली धूळ जर तुम्ही घेतली आणि कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर ती धूळ जर तुम्ही वापरली, ती माती जर वापरली तर त्या समस्या दूर होतील, असे या भोंदू बाबांनी सांगितलं. चेंगराचेंगरी झाली, आतापर्यंत एकशे बावीस लोकांची डेथ झालेली आहे. हा माणूस असा सांगून आता दोन दिवस झाले हा फरार आहे, हा सापडत नाही आहे पोलिसांना, कुठे गेला काय माहिती. आणि असं झाल्याच्या नंतर आता योगी आदित्यनाथ असं म्हणताय की या दुर्घटनेमध्ये कट झालेला असणार आहे. कट बघा, अहो अडीच लाख लोक तिथे गेलेले आहे, या माणसांनी परमिशन घ्यायला पाहिजे होती, यांनी प्रशासनाला सांगायला पाहिजे होतं की तुम्ही तिथे सुरक्षा व्यवस्था वाढवा. काय प्रकार चाललेले आहेत देशामध्ये, त्याच्यावर मी मोठा व्हिडिओ बनवलेला उद्या सकाळी बरोबर आठ वाजता येणार आहे, तुम्ही नक्की पहा. त्यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. झिका व्हायरस, पुण्यामध्ये झिका व्हायरसच्या पूर्वी दोन केसेस सापडल्या, त्यानंतर आठ दिवसात सहा केसेस सापडल्या, आता संख्या ती वाढत आहे. याच्यापासून संरक्षण करायला पाहिजे, कारण की झिका खूपच डेंजरस व्हायरल डिसीज आहे, जो प्रेग्नंट महिला असतील तर त्यांना झाल्याच्या नंतर त्याचे जे आहेत ते दूर दुष्प्रभाव जे आहेत ते जाणवतात. डोकेदुखी, ताप, अंगदुखी, नॉर्मल फ्लूसारखी लक्षणं आहेत, परंतु झिकापासून वाचवायचं असेल तर मच्छर आपल्याला चावणार नाही ही काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे.
आणि वळूया आता पुढच्या बातमीकडे. पंकजाताई कालच आपण म्हणलं की त्यांचं राजकीय पुनर्वसनाचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांना विधान परिषदेचं जे आहे ते उमेदवारी यावेळेला दिलेली आहे. आज पंकजाताईंचा उत्पन्नाचा स्रोत काय आहे आणि त्यांना त्यांच्याकडे किती कर्ज आहे त्यांनी घेतलेलं हे पाहिलं तर मी शॉक झाले. उत्पन्नाचा स्रोत त्यांनी शेती दिलेले, शिवाय त्यावेळे त्या याच्या आधी आमदार खासदार राहिलेले आहे, त्याच्यामुळे त्याचं जे काही आहे ते त्यांना पेन्शन मिळत असतंच. पण पंकजाताई एक तर त्यांना भाडं मिळतं किंवा त्यांच्याकडे शेती आहे आणि त्यां यांच्या पतीच्या नावाने वैयक्तिक जे कर्ज आहे ते चोवीस कोटी सत्याहत्तर लाख इतकं आहे आणि रोख रक्कम त्यांच्याकडे फक्त दोन लाख होती, पण यांच्याकडे कर्ज चोवीस कोटी. मला एक सांगा, म्हणजे राजकारण्यांना कितीही कर्ज मिळू शकतं आणि हे कर्ज कुणाकडून, बँकांकडून मिळतं. म्हणजे बँकांनी या राजकारण्यांना, या सत्तेच्या सोबत असणाऱ्या लोकांना किती कर्ज देऊन ठेवलेलं आहे. शेतकरी मागायला गेला तर किती गोष्टी मागतात हे लोक. ठीक आहे, जाऊ द्या. पुढची हाथरसची जी काही घटना आहे तर त्या बाबावर जी आहे ती गुन्हा दाखल करा असं अंधश्रद्धा निर्मूलन समिती पण म्हणते आहे, कारण की त्या बाबांनी स्वतः असं सांगितलं की मी जिथून जात आहे ती धूळ तुम्ही घेऊन जात आहे, हे अंधश्रद्धा आहे आणि याच्या नावावर इतके लोक गेलेले आहे, ही जे भोंदूगिरी चाललेली आहे ही बंद झाली पाहिजे. आणि त्यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. शेजारी तुम्हाला दिसत असेल उद्या जी आहे ते ब्रिटनमध्ये निवडणुका आहेत. ब्रिटनमध्ये कधीही निवडणुका या गुरुवारीच होतात. आता बघूया ऋषी सुनक जिंकतात की हारतात. पण एक महत्त्वाचं आहे ई व्ही एमचा वापर. ई व्ही एमचा वापर या निवडणुकांमध्ये होत नाही, मतपत्रिकांचा वापर होतो. ही खूपच चांगली गोष्ट आहे, आपण त्यांच्याकडून शिकायला पाहिजे. आणि पुढे काही बातम्यांचा जो आहे तो क्रिस्प आहे की लखनौमध्ये नीटची एक विद्यार्थिनी होती, तिच्यावर ॲसिड हल्ला झालेला आहे. फारच चुकीची गोष्ट आहे. त्यानंतर राज्यसभेमध्ये पंतप्रधान मोदी यांचं भाषण जे आहे ते सुरू असताना विरोधकांनी जे आहे ते वॉकआउट केलेलं, विरोध तिथून निघून गेलेले. एक तर मोदीजी काहीच्या काही बोलायला लागतात, बालबुद्धी, मंदबुद्धी, आदमखोर ॲनिमल, उसके जैसा बर्ताव, म्हणजे हे पंतप्रधानाच्या पदाला न शोभणारे जे काय आहे ते ते बोलत असतात. बाकीचे ते बोलले फारच पातळ होतं ते, खरं म्हणजे ठोस काहीतरी त्यांनी बोलायला पाहिजे होतं. आणि पुढे खूपच महत्त्वाचं ते म्हणजे कंगनाला ज्या जवानांनी थप्पड मारलेली होती तिला परत एकदा सेवेमध्ये रुजू केलेलं. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल एका विमानतळावर कंगनाला थप्पड मारली होती एका जवानाने, महिलेने, कारण की कंगनाने एक ट्विट केलं होतं. ते ट्विट असं होतं की जे किसान आंदोलन आहे, शेतकरी आंदोलन आहे, शेतकरी आंदोलनामध्ये बसलेल्या महिला या शंभर शंभर रुपये देऊन आणलेल्या महिला आहे, असं ही कंगना ही फालतू बाई जी आत्ता मेंबर ऑफ पार्लमेंट आहे तिने म्हटलं होतं. मलाही तिचा फार राग येतो तिच्या या वाक्यामुळे. थप्पड मारली होती तर तिला आता परत एकदा घेतलेलं आहे या सी I S F जवान महिलेला. आणि त्यानंतर शेवटची बातमी जी आहे ती सरन्यायाधीश यांनी नवीन फौजदारी कायद्यांवर भाष्य करणं टाळलेलं आहे. आपल्याला माहिती आहे परवापासून रा देशभरामध्ये तीन नवीन फौजदारी कायदे लागू झालेले आहेत. आता I P C हे जाऊन नवीन कायदे आलेले आहेत, पण सरन्यायाधीशांनी याच्यावर काही वक्तव्य केलं नाही. ते असं म्हणाले की हे प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित आहे, सध्या काहीही बोलणं योग्य होणार नाही, जो काही आहे तो निकाल मी त्याच्यानंतर देईल. तर ह्या होत्या आजच्या अशा बातम्या. या सगळ्यांकडे पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं? अजून काही सुटलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांना शेअर करा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर, त्यामुळे मला ग्रो व्हायला मदत होते. आणि जर तुम्हाला चॅनलला काही आर्थिक मदत करायची असेल तर thanks आणि जॉईन बटन तुम्ही दाबू शकता. थांबूया. Thank you.